आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय शिकायला मिळणार आहे, तर मराठीमध्ये जे स्वर आहेत त्या स्वरांचा उच्चार कशा पद्धतीने होतो, पण कुठे, तर हा उच्चार शब्दाच्या शेवटी कसा होतो, शब्दाच्या मध्ये जर एखादा स्वर आला तर त्याचा उच्चार कशा पद्धतीने होतो, त्यामध्ये अकारांत, इकारांत, उकारांत हे कशा पद्धतीने उच्चारले जातात, त्याच्यामध्ये ऱ्हस्व, दीर्घ या उच्चारांमध्ये त्यांचं स्थानही तितकंच महत्त्वाचं आहे. मराठी शब्दच नाही तर परकीय शब्दांचा उच्चारसुद्धा या स्वरांमध्ये कसा करतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi 2.0. चला तर मग सुरू करू. नियमाला सुरुवात करण्या अगोदर आपण उदाहरणं बघू, उदाहरणाकडून आपण नियमाकडे जाऊ. ओके, तर सुरुवातीला उदाहरणं बघूयात. उदाहरण आहे जसं की जवळ, कमान, अटळ, पान, राखण, परीट. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल हा जो शेवटचा ळ आहे तो आणि कमानमधील न, अटळमधील ळ, पानमधील न, राखणमधील ण आणि परिटमधील ट यांचा उच्चार करत असताना कशा पद्धतीनं होतोय ते. ओके, जवळ, कमान, अटळ, पान, राखण, परीट. तर यामध्ये हा जो शेवटचा ळ, न, ळ, हे न, ण आणि ट यांचा उच्चार हा कसा होत आहे, ऱ्हस्व होत आहे. ओके, ऱ्हस्व म्हणजे काय, कमी लांबीचा उच्चार होत आहे, अपूर्ण उच्चार होत आहे. आता अपूर्ण उच्चार होत आहे म्हणजे कसा की त्याच्यामध्ये अस्वराचा उच्चार हा दीर्घ नाही आहे, म्हणून आपण या पद्धतीने तो हलंत ळ किंवा हलंत न, हळंत ळ, हळंत ट, हळंत ण अशा पद्धतीनं लिहिलं म्हणजे त्या उच्चाराचं लिखाण कशा पद्धतीनं, तर अशा हलंत अक्षराच्या पद्धतीनं होत असतं. पण लिखाण आपण असंच लिहित असतो. ओके, पण उच्चार कसा होत आहे, ऱ्हस्व होत आहे, कमी लांबीचा होत आहे. मग याच्याशी संबंधित नियम आहे आपल्या मराठी व्याकरणामध्ये, तो कोणता, तर मराठी शब्दातील, ओके, मराठी शब्दातील अंत्य अ, अंत्य अ म्हणजे काय, अंत्य म्हणजे शेवटी, शेवटी, शेवटचा जो अ आहे इथेला, या न मध्ये अ आहे, ळ मध्ये अ आहे, परिट मध्ये अ आहे, ण मध्ये अ आहे, न, या पानमधील न मध्ये अ आहे. मग हा जो काय आहे शेवटचा अ, अंत्य अ, हा कसा आहे, अर्धवट किंवा अपूर्ण आहे. ओके, अर्धवट किंवा अपूर्ण उच्चारला जातो या शब्दांमध्ये, मराठी शब्दातील अंत्य अ. ओके, लक्षात घ्या, हे जे शब्द आहेत हे मराठी शब्द आहेत, मराठीमध्ये शब्द आहेत. ओके, मग मराठीमध्ये असे शब्द आहेत ज्यांचा अंत्य अ, अंत्य अ म्हणजे शेवटचा जो अ आहे तो अ कसा उच्चारला जाणार आहे? अर्धवट अपूर्ण उच्चारल्या जाणार आहे. ओके, हे पटकन उच्चारले जात आहेत. यामधील जो अ स्वराचा उच्चार आहे तो पटकन होत आहे, दीर्घ होत नाहीये. ओके, त्याच्यामुळे हे जे मराठी हा नियम सांगतो की मराठी शब्दातील शेवटचा अ, अंत्य अ हा अपूर्ण किंवा अर्धवट उच्चारला जातो. ओके, आता या ठिकाणी आपल्याला एक संकल्पना पाहायला मिळते. अर्धवट किंवा अपूर्ण उच्चारणाला काय म्हणायचं? तर इथे एक लक्षात घ्या, अर्धवट किंवा अपूर्ण उच्चारण असतं त्या उच्चारणाला काय म्हणत असतात? निभृत उच्चार असे म्हणत असतात. ओके, लक्षात ठेवा, हे नाव परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जातं, ही संकल्पना तुम्हाला जशास तशी विचारली जाते. यामधील जे नियम आहेत ते नियमही विचारले जातात आणि त्याच्याशी संबंधित ज्या संकल्पना आहेत त्यासुद्धा परीक्षेमध्ये आज वैशिष्ट्ये योग्य अयोग्यच्या रूपामध्ये विचारले जातात. ओके, त्याच्यामुळे हे नियम फार महत्त्वाचे आहेत आणि शुद्ध लेखनामध्ये हे शब्द तुमच्या कामी येणार आहेत. ओके, मग असे अर्धवट किंवा अपूर्ण जे उच्चार असते त्याला म्हणायचं निभृत उच्चार. ओके, निभृत म्हणजे काय? अर्धवट, अपूर्ण, तोकडा उच्चार, पटकन होणारा उच्चार, त्याला निभृत असे म्हणायचं. ओके, आता नेक्स्ट नियम आहे, अचाच आहे पण थोडा वेगळा आहे. कशा पद्धतीनं? पहिले उदाहरण बघूया. ओके, जसं की पोचले, सगळा, आठवडा, बोलणी, म्हटले. तर या उदाहरणांमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की कोणता स्वराबद्दल आपण माहिती घेतोय, अ स्वराबद्दल माहिती घेतोय. तर या ठिकाणी शेवटी काय आहे, इथे ए हा स्वर आहे, एची मात्रा आहे, इथे ए स्वर आहे, इथे आ स्वर आहे, इथे पण आ स्वर आहे. शेवटी काय आहे? वेगवेगळे स्वर आहेत. ओके, इथे मोठा ई स्वर आहे आणि इथे ए स्वर आहे. तर इथे काय आहे, शब्दांच्या शेवटी वेगवेगळे स्वर आहेत, पण त्याच्या अगोदरचा जो स्वर आहे तो कोणता आहे तुमच्या लक्षात आला असेल. इथे काय आहे, च आहे. इथे कोणता स्वर आहे, अ. इथे काय ग, ग मध्ये कोणता स्वर आहे, अ हा स्वर आहे. ओके, व, व मध्ये कोणता स्वर आहे, अ हा स्वर आहे. ओके, ल, ल मध्ये शेवटी कोणता स्वर आहे, अ. आणि ट मध्ये कोणता स्वर आहे, अ. ओके, तर लक्षात आलं, शेवटी वेगवेगळे स्वर आहेत, पण त्याच्या जो अगोदरचा आधीचा जो अक्षर आहे, आधीचं म्हणजे कोणतं, उपांत्य अक्षर. दोन अक्षर आहेत. ओके, हा एक पूर्ण शब्द आहे, उदाहरणात समजून घेऊ. हा एक पूर्ण शब्द आहे, पूर्ण शब्दामध्ये हा शेवटचा शब्द आहे आणि हा त्याच्या अगोदरचा आधीचा शब्द आहे. ओके, शेवटच्या शब्दाच्या आधीचा शब्द, अगोदरचा शेवटच्या अक्षराच्या आधीचं अक्षर हे काय गणलं जातं, उपांत्य अक्षर गणलं जातं. ओके, त्याला उपांत्य अक्षर असे म्हणायचं, उपांत्य वर्ण. ओके, आलं लक्षामध्ये तुमच्या. मग या ठिकाणी जे शेवटचा वर्ण आहे, जे शेवटचे स्वर आहेत वेगवेगळे, त्याच्या अगोदर त्याच्या उपांत्य येणारा जो अ स्वर आहे तो कसा आहे, तो आहे अर्धवट अपूर्ण तोकडा. ओके, आलं लक्षामध्ये तुमच्या? यामध्ये पोचले तर चचा उच्चार कसा आहे? अपूर्ण आहे, तोकडा पटकन होत आहे. ओके, कारण त्यामध्ये जे अ हा स्वर आहे तो अपूर्ण उच्चारला जातोय, तोकडा उच्चारला जातोय, दीर्घ नाही उच्चारला जात. ओके, जसं की सगळा, तर यामध्ये जो ग आहे तो किती पटकन उच्चारला गेलेला आहे, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की हा जो त्यामध्ये जो अ स्वर आहे तो किती पटकन उच्चारला जात आहे, अपूर्ण उच्चारला जात आहे. ओके, नेक्स्ट बघा आठवडा, आठवडा तर वचा उच्चार पटकन होते. बोलणी, बोलणी तर लचा उच्चार कसा होणार? पटकन होणार. म्हटले तर टचा उच्चार कसा? अपूर्ण आणि तोकडा होणार आहे. ओके, तर मग हे उदाहरण समजलं. आता याच्याशी संबंधित नियम आहे, तो नियम कोणता आहे? तर अकारांत खेरीज इतर शब्दातील उपांत्य अक्षर. ओके, अकारांत खेरीज इतर शब्दातील उपांत्य अक्षर म्हणजे याचं अकारांत खेरीज म्हणजे शेवटी अकारांत नाही आहे, अकारांत सोडून इतर स्वर येणार, त्यावेळेस काय होतं, त्यातील जो उपांत्य अक्षर आहे ते उपांत्य अक्षर कसं असणार आहे? अपूर्ण किंवा तोकडं उच्चारलं जाणार आहे. ओके, आलं लक्षात? पुन्हा एकदा सांगते, अकारांत खेरीज इतर शब्दातील उपांत्य अक्षर म्हणजे अकारांत खेरीज म्हणजे शेवटी अकारांत सोडून कोणतेही स्वर आलेले असतील त्या बेसिसवर त्याचं जे उपांत्य अक्षर आहे, त्याचं जे अगोदरचं अक्षर आहे त्यामधील जो अकार आहे तो कसा उच्चारला जातोय? अपूर्ण तोकडा उच्चारला जातोय, निभृत उच्चारल्या जातोय. कोणतं अक्षर? उपांत्य अक्षर. ओके ओके, I hope तुम्हाला समजले हे दोन नियम. ओके, आपण असेच मराठीचे नियम, मराठी स्वराचे उच्चाराचे नियम कंटिन्यू करणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. ओके, ते पहिला आहे विष, मेघ, मोर, गात. आता या शब्दांमध्ये कोणता नियम दडलेला आहे? तर यामध्ये अकारांत पूर्वीचं स्वर मराठीत लांबट उच्चारतात. अकारांत पूर्वीचा स्वर, इथे काय आहे? शेवटी अ हा स्वर आहे. ओके, शेवटी काय आहे? अ हा स्वर आहे. ओके, अ हा स्वर आहे. आता अकारांत पूर्वीचं स्वर आहे. आता अकारांत पूर्वीचं स्वर कोणतं? तर मग या ठिकाणी त्याच्या पूर्वी जे काही अक्षर असेल त्याच्यामध्ये असलेला जो स्वर आहे तो स्वर कसा असणार आहे? मराठीमध्ये लांबट उच्चारल्या जाणार आहे. ओके, तर या ठिकाणी जर आपण मूलध्वनी बाहेर काढले तर तुमच्या लक्षात येईल. आता जर विष या शब्दाचे मूलध्वनी बाहेर काढले तर इथे काय होत आहे? फॉर एक्झाम्पल, आता याच्यामध्ये आपण नियम पडताळून बघू. ओके, आता या ठिकाणी शेवटी काय आहे? अकारांत आहे, शेवटी अकारांत आहे. मग अशा अकारांत पूर्वीचं स्वर, अकारांत पूर्वीचा स्वर कोणता आहे? तर हे स्वर आहे, ई हा स्वर आहे. ओके, मग हे अकारांत पूर्वीचा स्वर कसा उच्चारला जाणार आहे? मराठीत लांबट उच्चारल्या जाणार आहे. मग स्वर आहे जो कसा आहे, ऱ्हस्व जरी असला तरी त्याचं लिखाण जरी ऱ्हस्व असलं त्याचा उच्चार कसा होतोय? त्याचा उच्चार हा लांबट होत आहे, लांबट होत आहे. ओके, जसं की विष, विष, ओके, विष नेक्स्ट बघा, जसं की मेघ आहे, मेघमधील जर आपण बाहेर काढलं तर हलंत म प्लस ए आणि घ हलंत घ प्लस अ, तर अकारांताच्या पूर्वीचं स्वर हे मराठीमध्ये लांबट उच्चारल्या जातं. तर ए हा स्वर कशा उच्चारला जाणार आहे? लांबट उच्चारला जाणार आहे, मेघ. ओके, जसं की मोर. आता मोरमध्ये बघितलं तर हलंत म आहे आणि स्वर कोणता आहे? ओ हा स्वर आहे. शेवटी काय? र, हलंत र प्लस अ हा स्वर आहे. आता अकारांत पूर्वीचा जो स्वर आहे तो स्वर कसा उच्चारला जाणार आहे? लांबट उच्चारल्या जाणार आहे. ओके, हा नियम आपल्याला तोच सांगत असतो. आता या नियमानुसार तुमच्या लक्षात घ्या, हे नियम तुम्हाला जशास तसे विचारले जातील आणि त्याच्यावर उदाहरणंसुद्धा जशास तसे विचारले जातील. आणि यामध्ये हे जे ग्रुप आहे, शब्दांचा जो ग्रुप आहे हा सुद्धा जशास तसा परीक्षेमध्ये विचारला जातो आणि त्याचा नियमाचं वैशिष्ट्य म्हणून विचारलं जातं. आणि त्याच्यामध्ये हे स्पष्टीकरण योग्य आहे की अयोग्य याचे ऑप्शन तुम्हाला 4 दिले जातात आणि त्यामध्ये योग्य अयोग्य कोणता आहे हे निवडावं लागतं. ओके, त्याच्यामुळे हे जे नियम आहेत मराठीचे शब्दांमध्ये समजून घेण्याचे की स्वरांचा उच्चार कोणत्या ठिकाणी कशा पद्धतीनं होतो, दीर्घ होतो की ऱ्हस्व होतो, त्याच्यामुळे हे नियम फार महत्त्वाचे आहेत. ओके, नेक्स्ट बघूया, उदाहरणापासून सुरुवात करूया की गुण, सूर, विष, ग्रह, मंदिर हे काही शब्द आहेत आणि या शब्दांचं वैशिष्ट्य काय आहे मग, तर या शब्दांमध्ये अकारांत तत्सम शब्दात शेवटी येणारा अ, शेवटी येणारा अ चा उच्चार कसा होणार आहे? पूर्ण होणार आहे. ओके, आता हे अकारांत आहेत, शेवटी काय आहे? अ आहे. ओके, अ आहेत आणि त्याचं या शब्दांचं वैशिष्ट्य काय आहे? हे तत्सम शब्द आहेत. तत्सम शब्द म्हणजे काय, तर हे असे शब्द आहेत जे की संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आपण स्वीकारलेले आहेत, त्याला तत्सम शब्द असे म्हणतात. ओके, जे की संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेले हे जे शब्द आहेत त्याला तत्सम शब्द म्हणतात आणि ह्या तत्सम शब्दाविषयी हा नियम आपल्याला सांगत असतो. ओके, मग यामध्ये काय आहे, अकारांत तत्सम शब्दामध्ये म्हणजे संस्कृतमधून मराठीत आलेल्या अशा शब्दांमध्ये ज्याच्यात की शेवटी काय आहे, अ आहे, आणि अशा शब्दांच्या शेवटचा जो अ आहे तो कसा उच्चारला जातो, पूर्ण उच्चारला जातो. ओके, त्याच्यामुळे यातील जो शेवटचा अ आहे, ओके, अंत्य अ, शेवटचा अ, तो कसा आहे, पूर्ण उच्चारला जातोय, थोडासा दीर्घ उच्चारला जातोय. ओके, पण हे शब्द कसे आहेत, तत्सम शब्द आहेत. म्हणजेच असे शब्द संस्कृतमधून मराठीत जशीच्या तसे आलेले शब्द असतात, त्या शब्दांच्या शेवटचा जो अकार आहे, शेवटचा जो अ आहे तो पूर्ण उच्चारला जातो, दीर्घ उच्चारला जातो. जसं की गुण, सूर, विष, ग्रह, मंदिर. ओके, तर हा एक नियम आहे, हाही नियम सर्वांइतकाच महत्त्वाचा आहे. आणि हे शब्द तुम्हाला तत्सम शब्द आहेत की मराठी शब्द आहेत की देशी शब्द आहेत, अशा पद्धतीनं तुम्हाला ऑप्शनमध्ये विचारलं जातं. म्हणून जर तुम्ही ओव्हरऑल असा जर अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की या शब्दांमध्ये, या नियमांमध्ये काय होत आहे. तुम्हाला हे हे शब्द कळत आहेत की हे शब्द कसे आहेत, तत्सम आहेत, म्हणजेच हे संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत हे शब्द. ओके, आणि त्यांचं लिखाणही कशा पद्धतीनं केलं आणि त्याचा उच्चार जो आहे तो दीर्घ होत आहे, हेही आपल्याला यातून वैशिष्ट्य कळतं. ओके, त्याच्यामुळे सायमल्टेनियसली अशा बऱ्याच गोष्टींचा एकत्रित अभ्यास करण्याचा फायदा मिळतो. परीक्षेमध्ये वेगवेगळ्या टॉपिकवर आपल्याला हे वेगवेगळ्या गोष्टींवर असा एकच नियम उपयोगात पडू शकतो. ओके, I hope तुम्हाला समजलं हे नियम. याविषयी काही डाऊट असेल, काही समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला काही ॲडिशन करायचे असेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. ओके.